जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ.
Hello everyone, welcome back to our channel. आणि खूप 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 दिवसानंतर व्लॉग येते, म्हणजे दिवाळीनंतर आम्ही ॲक्च्युली काहीच शूट केलं नाही because अभिसुद्धा बॅक टू त्याच्या कामाला लागला. आणि मेन कारण असं आहे की मी घरात असते, कधी कधी असते, कधी कधी ऑफिसला जाते, पण अभिसारखं शूट मला माझ्याकडून पॉसिबल नाही आहे. सो मला खूप ते डिफिकल्ट जातं शूट करायला, कारण ज्ञाना असते आणि कुठे जाणं नाही झालं, काहीच नाही झालं एवढ्या आठवड्यात, म्हणून तुमच्यापर्यंत काही व्लॉग जास्त आले नाही. कुठे गेलं तर ते असं थोडक्याचं शूट झालेलं आहे. पण आज फायनली शूट करते आहे. कारण काय आहे, सो आज आम्ही आमच्या घरात आहे लग्न. सो लग्न म्हणजे तुळशी विवाह आहे आणि छानपैकी अशी मस्तपैकी तयारी चालू केलेली आहे. तुळशी विवाहाचे पोरी मस्त झोपलेले आहेत. वहिनी ॲक्च्युली वहिनीला सांगितलं तू जाऊन सामान आण, मी तोपर्यंत तयारी करते. ये दीपाई. सो वहिनीला सांगितलं आहे की तू मार्केटमध्ये जा, छोटं छोटं ज्या गोष्टी आहेत त्या आणा. आणि पोरी झोपलेल्या आहेत, तर तोपर्यंत मी वरची थोडीफार तयारी, because तुळ तुळशी विवाह आम्ही वरच्या घरात करणार आहोत. वरच्या घरात तुळस आहे, खालच्या पण होती, पण वरच्या घरात करणार आहोत. आणि त्यामुळे मग मी तिला सांगितलं की ज्ञाना इथे बेडरूममध्ये झोपली आहे, तर तू जाऊन सामान आण. सावी पण झोपलेली आहे, मी वरचं थोडंफार तयारी करते. आई स्कूलमध्ये गेल्यात, अजून आलेल्या नाही आहेत, लवकरच येतील. सो त्या त्याच्या आधी आम्ही थोडीफार जेवढी पॉसिबल होईल ती तयारी करूया. मी मस्तपैकी थोडीशी रांगोळी काढून झालेली आहे, बाकीची थोडीफार काय तयारी करता येईल ते करते ज्ञाना उठण्याच्या आधी. चला मग. सो आम्हाला कंटिन्यूस सग भरपूर जणांचे इंस्टाग्रामवर सुद्धा मेसेजेस येत होते की ताई दादा काय झालं, तुम्ही व्लॉग्स का नाही टाकत आहेत. आम्ही खूप मिस करतो आहोत व्लॉग्ससाठी.
तर मग हेच कारण होतं की शूट झालं नाही काही, की घरात होतो किंवा थोडं बाहेर जायचो, फ्रेंड्समध्ये होतो. सो काही शूट ॲज सच आणि मेजॉरिटी जे काही व्लॉग्स तुमच्यापर्यंत पोहोचतात ते अभि शूट करतो आणि जास्त काही क्रेडिट त्याला जातं, पण तोच स्वतः एवढा बिझी झालेला आहे की आजच्या व्लॉगमध्ये पण तुम्हाला दिसेल का नाही डाऊटफुल आहे. आता मी त्याला कॉल करते, वाजले आहे सहा. सो मी त्याला कॉल करणार आहे आणि सांगणार आहे ये लवकर ये, थोडं तुळशी विवाहाचं हे करायचं. पहिला प्रश्न असेल तू शूट करते का नाही. <laughs> सो चला मग तयारी करूया. कोण आला? बाबा आला का नानू?
अरे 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 ओ अरे ओढ आहे. True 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 true. चला चला, मला फ्रेश होऊ द्या.
या आतमध्ये या.
जा जा, पन्ना का जा पण.
चुली दाखव तुझी चुली. ए चुल्या, तुझी चुली आहे. ए
काय माहिती लास्टला
काय बोलता?
पानं किती पाहिजे?
नको पानं नको, फोन करून
ते नाही आहे ना,
तिकडे लहान आहेत का ते?
कितीच आहे ते? हा द्या.
आणि तो तुकडा पण लागतो.
हळूहळू त्याला शुगर लावला आता दोरा. लक्ष्मी सरस्वती
तुझं बरोबर आहे.
हम्म.
असंच पाहिजे कैसे बांधलं
वरती बांधलं ना थोडं. हा
इकडे.
हे पण ना एक लावता पदर बरोबर आहे खाली गेला एखाद्या फांदीला भेला करा ना लाल. हा
आणि आमच्या करवल्या रेडी झालेल्या आहेत. आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पूर्ण बघायला मिळालं असेल सकाळ कालचं शूट म्हणजे संडेचं शूट आणि आजचं पण. आणि ब्लॉग शूट होत नाही एवढ्या दिवसापासून. चला चला वॉकी वॉकी करा, कारण की माझा येण्याचा टाइम खूप विचित्र झाला आहे आणि जाण्याचा पण, त्यामुळे काही शूट होत नाही आहे. पण होपफुली नोव्हेंबरमध्ये मी ट्राय करणार आहे की खूप खूप जास्तीत जास्त ब्लॉग टाकण्याचे, कारण की मला कळतंय की असा ग्राफ होता आमचा व्ह्यूजचा, तो डायरेक्ट असा जातोय. त्यामुळे ते काय म्हणतात मध्ये फ्लक्च्युएट नको व्हायला म्हणून मी ट्राय करेल की ॲटलिस्ट आठवड्यातून दोन तीन तरी ब्लॉग करण्याचा प्रयत्न करेन. Let's see कसं काय होतं. करवल्या चालल्या, चला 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 ऊपर चलो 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 ऊपर ऊपर चलो. आणि दिवे वगैरे लागलेले आहेत तिथे. आणि फाल्गुनीने काहीतरी शूट केलं असेल सकाळपासून, I don't know केलंय की नाही. फाल्गुनीने सकाळपासून शूट केलंय की नाही माहीत नाहीये, पण केलं असेल तर तुम्हाला ते पण बघायला मिळेल.
गुडिया, तुझी गुडिया. अगं हेअरबँड कुठे आहे गुडियाची? तू लग्नाला आले का तुम्ही दोघी? हेअरबँड कोण लावणार?
अच्छा, फाल्गुनीने पण शूट केलं इकडे.
काय चप्पल काढा, चप्पल काढा. बाप्पा आहे ना, चप्पल काढा जा.
इना मीना येत आहेत आणि
तू आले माझ्या गुडिया, तुझी गुडिया आले. अगं हेअरबँड कुठे आहे गुडियाचे? तू लग्नाला आले का तुम्ही दोघी? हेअरबँड कोण लावणार?
अच्छा, फाल्गुनीने पण शूट केलं इकडे.
काय चप्पल काढा, चप्पल काढा. बाप्पा आहे ना, चप्पल काढा जा. ते बघ दिदा कशी गुडगल आहे ती बघ, दिदानी लगेच जागा पण घेतली.
चला चप्पल काढा इकडे.
चप्पल काढा. बाप्पा आहे ना, तुम्ही बाप्पा करायला आलाय का?
करवल्यात का तुम्ही? तुम्ही करवल्यात का ग? करवल्यात का तुम्ही?
हळद कुंकू बनवून आले.
असू दे असू दे राणी, ये चल.
हेअरबँड लावून आणू शी तेच आत पहिले तू वॉश. आणि इथे आमचे
आमचे ब्लॉग नाही यायचं कारण असं आहे की मी रोज येतो घरी साडेआठ नऊ वाजता.
सांगितलं मी सांगितलं किती जणांचे मेसेजेस आले असतील.
सांगितलं पण मी ट्राय करणार आहे, पण पण मी ट्राय करणार आहे की नक्कीच नोव्हेंबर महिन्यात जास्तीत जास्त ब्लॉग शूट करण्याचे, कारण की मी आज आमचा ग्राफ बघितला असा होता तो असा गेलाय, तर तो ॲटलिस्ट मी असं करणार आहे.
मी ट्राय करणार आहे, मी करणार आहे ट्राय की शॉर्ट्स तरी.
शॉर्ट्स काय फायदा आहे, ब्लॉगचा ग्राफ असा आहे.
नाही नाही शॉर्ट्स आपण करूया. अगं थांबा, अजून बाप्पा करायचं. बेल्ट लाव पहिले दिदा. हे दिदा, अजून बाप्पा वेळ आहे आपला.
बाप्पा वेळ बोलते आणि कशाला उडवते तू?
ए नानू नाही नानू. तर हा कारण आहे रांगोळी न काढण्याचा. या पोरी काही रांगोळी ठेवत नाही, अजून पूजा नाही झाली त्यांचे बाप्पा चालू झालेले आहेत. आणि ही सुंदर अशी रेडीमेड रांगोळी जी आहे, जी रांगोळीसारखी दिसते, ती ऑर्डर केली आहे इंस्टाग्राम हँडल रॉक रॉकवर आर्ट असं काहीतरी आहे, मला आठवत नाही आहे. सो मी ते मेन्शन करते. मी नेहमी स्पेल आउट करायला काहीतरी चुकीचं करते, पण सुंदर अशा रांगोळ्या त्यांच्याकडूनच केलेल्या आहेत. ज्ञानू बस झालं, अजून नाही.
सेटअप लागलेला आहे.
आणि आमचे काना येत आहे कृष्ण बाप्पा.
आणि हे काय कृष्ण बाप्पा, ये
अगं बाई, कृष्ण बाप्पाचा आणि याचा ड्रेस सेम झाला
सेम सेम मॅचिंग मॅचिंग झालंय. वाव, मुंडावळ्या बघ किती क्यूट आहेत, किती छान छान मुंडावळ्या आहेत बाप्पाच्या.
ना. बाप्पा करायचे ना आता.
नानू बाप्पा करणार आहे. हात जोडा, हात जोडा. रामकृष्ण हरी. रानू ते नंतर करायचं असतं सोनू. चला दीदी, दीदी म्हणजे दीदी आमची.
ए, ये का मोबाईलवर?
हो अभि
नाही नाही, नाही, काय बोलता तुमच्या पोर
दादूच पाहिजे.
राजला.
दादू नाही येते,
हो या.
त्यांनी येणार सिमेंट भरायला. या
तिला ती ध्रुवची मम्मी कुठे?
ते ते लावा ना दोन पण.
टिक्के त्यांच्या इथे पण टिक्के.
टिक्के अशी डान्स करायच्या लग्नाला. कशा डान्स करायच्या?
चला लाव चार पाच एक घे.
अशा अशा द्यायला लावा.
केली सोन्या. मग आमचा वेळ आम्ही.
लग लग्नाला पाहुणे आता लेट आलेत आमच्या.
हे चला लाव, हे लावा याच्यावर स्टिकर.
हे लाव टीव्हीला लाव.
बाजूला बाजूला. ए
इकडं राह नुसती उभी
ये इकडे पाहिजे होतं.
अरे उभी तर राहा. अभ्यास का नंतर नाही मार. या इकडं. दोन ध्रुव बरोबर होते ना?
मग ध्रुव दादानी
मंगलम शुभमुहूर्त सावधान.
जा तिकडं, जा तिकडं, जा.
स्वप्न फोटो पण काढा
दिदा नानू
ठेव तिथं. हे जा बापाला टाक, बापाला टाक, टाका बापाला.
बांधून बाईक पकड.
हाईट पकडता तोप पकडलाय.
तोंडात नाही साऊ.
सावधान. चला चला. ए ए ए ए दीया पकड, दिया पकड.
घालून टाकायला पाहिजे आता. बस झालं, चला.
सावधान. टाळ्या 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 टाळ्या. दीपा बाजू इथे खाली खाली वाकून बसून दीपा दीपा बस खाली
जय जय कर. असं कर, हात जोड, हात जोड.
कुंकू पण, कुंकू पण कर.
कर. ए चला बा बाप्पा
डोकं टेक, डोकं टेक.
ए तू पण तिकडे उभी राहा.
करा, बाप्पा करा, चला बाप्पा करा.
डोकं टेक, डोकं टेक.
डोकं टेका तिथे.
ए बंद कर.
हा इथे.
खाली बस, खाली बस, खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
ए असा हात जोडा. हा, हात जोडा. बाबा आपटला.
डोका आपटला ग, आपटला.
हा, असं कर, मांडी घाला आणि हात जोडा. ए फोटो काढ दीपा, दीपा फोटो काढ.
हा, चला हात जोडा, हात जोडा, हात जोडा, चला हात जोडा दीदी, हात जोडा.
ए दीदी, दीदी असं, दीदी. हा ज्ञाना.
नानू जय जय करा. हा लवकर.
हा ए बा इकडे दीपा या.
हा बस बस बस.
हा बस. हा चला.
चला फोटो काढतात बघ इकडे बघा.
इकडे बघा,
हा काढ
हा.
काढ दीपावरून फोटो
झाला का?
झाला टाइम आउट.
काढला ना.
मग झाला. खाऊ.
चला
कसे गो माझ्या चिमुनिया.
हो प्रसाद घ्या.
शुभमंगल सावधान.
सिमेंट लावली, सगळ्या शिरा काढल्या.
हो थांबा ताई, प्रसाद घ्या.
प्रसाद तर या.
वाईट सिमेंट लावायला घेतली, सगळ्या शिरा काढल्या ग बाई.
फाल्गुनी ये इथे, फाल्गुनी.
नानू नको जाऊ. अगं हात तुमच्या हळद कुंकूचे. जाता का तुम्ही शेळकी आजीकडे जाता?
धर. ए धर भगवान चालू सर.
पाणी सोड.
खाऊ दम दिलाय का त्याला ध्रुवला? हा ताई दम दिला का ध्रुवला?
ना ताई, त्याला दम द्यायला लागतो, तो तुम्हाला द्यायचा.
येतच नाही तो, मी अभ्यास करतो.
याच्यावरती
मी नाही येत, मी अभ्यास करतो.
एकाड पाकळ्या काढ ते.
अभ्यास करतो मी, अभ्यास.
हो दादा अजून बघ दादा.
हा अभ्यास करतो दादू, अभ्यास करतो.
आई इसमें से उतरती कितना
नका नको घासू.
दीपा
अगं सगळे तांदूळ गेले.
आणि अशा रीतीने सुंदर असं आमच्या घरात तुळशीचं लग्न झालंय.
ए अगरबत्ती लागेल दिदा, अगरबत्ती लागेल हाताला.
आणि अं, दिदा आणि या पोरी म्हणजे पोरी आमच्या डेंजर काम आहे.
तो तांदूळ टाकायचे.
अगं चावी चावी अगरबत्ती लागेल.
बस बस, अगरबत्ती लागेल.
काय करते माहितीये,
चला खाली
चला आता.
सगळे तांदूळ उडवतात दोघी पण.
ए फटाकडे आहेत का आपल्या?
आणि अं, खूप सुंदर असं तुळशीचं लग्न इथे झालेलं आहे.
हम्म. जा आहे त्यांना.
आणि घरात आहेत तेवढ्यांनीच सगळ्यांनी करून टाकलं, कारण की दादा आणि पप्पा नाही आहेत अवेलेबल त्यामुळे.
आहे पिशवी अरे उजवाच्या देऊ ना. तो नाही सगळं फोडू.
चल आपण जाऊ, चल चल.
आणि आता चाललो आम्ही फटाके वाढवायला.
जेवण
झाला.
चलो.
कुठे गेला?
बापरे, खूप छान आहे फटाके, खूप छान आहे. वरचा नाही का त्याच्यात आहेत? वरचा नाही का वरचा?
तेवढे आहेत ना, काय काय माहिती.
अरे हे पाऊस आणि ते
तेवढेच आहेत. नाही नाही, एवढेच आहेत. आणि दुसरा एक आहे त्याच्यात पण.
गुडिया खेळायला
आले.
आलं. छान छान. राऊंड राऊंड करा मोठे बाबा, राऊंड राऊंड करा.
ये.
और ये देखो, ये देखो मेकअप लाली पाउडर करके इधर वीडियो कॉल पे.
मग दिवाळी तुळशीच्या लग्नाची
काय बोलते, काय फोन करायचं?
मेकअप. अगो बाई मामी.
अगो बाई, ती कशी काय आली?
शारदा दलाल, शारदा दलाल.
एकटीच आली आहे? चौकला आली वाटतं.
अरे तरच वरुण मामा मला. अच्छा, मग राहणार आहे का जाणार आहे? अच्छा,
मलाच कसं ते गार वाटायला लागलं म्हणून पहिले कपडे बदल. आज ऑफिसला बस.
मला ही पोरगी सगळ्या रील पाठवते, हे खायचं ते खायचं.
आता एव्हिडन्सचे डॉक्युमेंट्स बनवते.
हा हा. आणि हेल्दी किचनची पार आमच्या वाट लागली आहे.
उद्या उद्या सीबीडी कोर्टात आहे.
सोन्या, चल माझी हिअरिंग ऐकायला उद्या सकाळी.
नाही, मला टाइम नाही माझ्यासाठी काय
सात तारीख.
चल
स- नाही, मला नकली हे द्यायचे नाही, मला टाइम नाही.
ते
आज अं, नाही आली. आज मला ऑफिस कॉलेज.
नाही देतात नाही रे लोक.
चल उद्या बघ कशी भांडण होणार आहे. चल, आर्ग्युमेंट आहे, चल ऐकायला तर चल.
जा तूच कर. टाइम नाही मला.
आजच्या लग्नाला जेवण आहे, हम्म, चपाती, तोंडलीची भाजी, मुगाची डाळ आणि हे काय आळूवडी.
क्षणभर हे थांबले, हरवले हे मन रे. क्षणभर हे थांबले, हरवले हे मन रे. अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले अभुनी. अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले अभु.